हार्ट अटॅक येत आहे असं वाटत असेल किंवा हार्ट अटॅक आला म्हणजे छातीत खूप दुखू लागलं, घाम येऊ लागला, अंग थंड पडलं, असे काही चिन्ह असतात, जर जाणवू लागलं तर एक गोळी तुमचा जीव वाचू शकते. म्हणजे ही गोळी तुम्ही सतत खिशामध्ये ठेवली, एकदा 30-40 वर्षाचं वय क्रॉस झालं त्यानंतर तर काही सुद्धा हरकत नाही, त्याचा वाईट इफेक्ट हा जास्त नसतो. म्हणून काय 5 मिलीग्रामची ही गोळी आहे, सॉर्बिट्रेट नावाची गोळी आहे. जर तुम्हाला असा त्रास जाणवला, छातीत अचानक दुखलं, हार्ट अटॅकची जर सगळी चिन्ह तुमच्यात दिसू लागली तर त्यावेळेला एक गोळी त्यातली काढायची आणि जिभेखाली ती ठेवायची. जिभेखाली ठेवली की ते सेकंदामध्ये तिचा लगेच परिणाम होतो आणि ती रक्तामध्ये प्रवाह करून हृदयाला रक्तपुरवठा कमी पडत असेल त्या ठिकाणची रक्तवाहिनी काय होते, मोठी होते आणि तिथून रक्तपुरवठा पुढे जातो आणि त्यामुळं हृदय हार्ट अटॅक जर प्रमाण सिव्हिअर होणार असतं किंवा काही व्यक्तींचा जीव हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या आधी जीव जातो, तर हे असं होणार नाही.